नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशन आणि अरुण्यम कोंडिवडे यांच्या संयुक्त विद्यमाने तळेगाव शहरातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा कर्मसिद्धी पुरस्काराने सन्मान होणार आहे. रविवारी दिनांक नऊ सकाळी दहा वाजता बाल विकास शाळेजवळील नानानानी पार्क येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनच्या अध्यक्षा रेश्मा फडतरे आणि सचिव केदार शिरसट यांनी दिली. या कार्यक्रमाला श्रीमंत याज्ञसेनीराज दाभाडे सरकार आणि ह भ प जयश्रीताई येवले या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माजी उपनगराध्यक्ष उद्योजक गणेश काकडे हे भूषवणार आहेत. यावेळी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन अंतर्गत दामिनी पथक, रेणुका भजनी मंडळ, स्वामी समर्थ सेवा केंद्र, मनकर्णिका बचत गट, इनरव्हील क्लब तळेगाव दाभाडे या संघटनांना कर्मसिद्धी पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच सुमन कोतुळकर अध्यात्म, नलिनी राजहंस वाङ्मय, वर्षा थोरात काळे शैक्षणिक, शालिनी झगडे क्रीडा, डॉक्टर प्रिया बागडे वैद्यकीय, अनघा बुरसे सांस्कृतिक, वृषाली टळे सामाजिक, ममता राठोड प्रशासकीय, लता ओव्हाळ आदर्श व्यक्तिमत्व, सलीमा शेख आदर्श माता, कविता मोहमारे संघटन कौशल्य यांचा कर्मसिद्धी पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. Maharashtra Live वनसाठी सचिन शिंदे, तळेगाव दाभाडे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.